14 फेब्रुवारीला संपूर्ण जगात व्हॅलेंटाईन डे म्हणजेच जागतिक प्रेम दिवस साजरा होणार आहे. एकमेकांना आपल्या प्रेमाची कबुली देण्याचा आणि एकमेकांप्रती प्रेम व्यक्त करण्याचा हा दिवस. जागतिक प्रेम दिवसाचा अमरावती शहरात देखील उत्साह दिसून येतोय. गिफ्ट सेंटर शॉपी तरुणाईला आकर्षित करत असून विविध गिफ्ट, प्रेम संदेश देणारे कार्ड्सने बाजारपेठा सजल्या आहेत. फेब्रुवारी महिन्याच्या 7 तारखेपासून व्हॅलेंटाईन वीकला सुरुवात होते. या वीकमध्ये येणाऱ्या 7 दिवसांचे वेगवेगळे महत्त्व आहे. प्रेमाने जग जिंकता येतं असं म्हणतात. हेच प्रेम व्यक्त करण्याचा व्हॅलेंटाईन डे. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं बाजारात विविध आकर्षक गिफ्ट आले आहेत. तसेच प्रेम संदेश देणारे ग्रीटिंग कार्ड देखील आहे. यामध्ये greeting card, couple combo, magnetic heart, LED showpiece, couple mug, teddy bear, chocolate bouquet, electronics gadget, digital gift, watches इत्यादी गिफ्टने दुकाने सजली आहेत. व्हॅलेंटाईन दिनानिमित्त खरेदी करण्यासाठी तरुणाईने शनिवारी गिफ्ट सेंटरमध्ये गर्दी केली होती.